नमस्कार, आज आपण उपयोजित मराठी लेखनकौशल्य हा जो विषय आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण या विषयाची तोंडओळख करून घेतली, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यांचं स्वरूप पाहिलं, विद्यापीठाच्या सत्र परीक्षेचं स्वरूप पाहिलं. आता आपण आपला जो पहिला अभ्यास घटक आहे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किंवा निवेदन याबद्दल सविस्तर चर्चा करूया. तर सूत्रसंचालन म्हणजे काय? आता यामध्ये सगळ्यात पहिले आपण बघूया की नक्की ह्या अभ्यास घटकातून काय प्रश्न येऊ शकतात. तर सूत्रसंचालन म्हणजे काय ते थोडक्यात सांगा. पुस्तक प्रकाशन सोहळा असेल तर त्याच्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका तयार करा किंवा सूत्रसंचालकाच्या अंगी कोणते गुण असायला हवेत याबद्दल थोडक्यात सांगा किंवा तुमच्या महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आहे त्यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करा. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुमच्या चाचणी परीक्षेसाठी किंवा विद्यापीठाच्या सत्र परीक्षेसाठी या अभ्यास घटकातून विचारले जाऊ शकतात. मग आपण अशा प्रकारे चर्चा करणार आहोत की तुम्हाला हा यातले प्रश्न आले किंवा ह्यापेक्षा वेगळे जरी प्रश्न आले सूत्रसंचालनाबद्दल तरी तुम्हाला ते सगळे छान लिहिता येतील. ठीक आहे. तर बघा, सूत्रसंचालन किंवा निवेदन एखाद्या कार्यक्रमाचं. आता निवेदन म्हणजे काय? तर ही संज्ञा जी आहे निवेदन, ती काय सांगते आपल्याला? देवघेव किंवा संप्रेषण, म्हणजे दोन व्यक्तीमध्ये आदानप्रदान होतं त्याला आपण निवेदन असं म्हणत असतो. मग या निवेदनामध्ये काय असतं की कोणीतरी एक निवेदक असतो जो कोणाला तरी काहीतरी सांगत असतो. बघा, कोणाला तरी म्हणजे श्रोत्यांना आणि काहीतरी म्हणजे काय सांगतो, निवेदन सांगत असतो. म्हणजेच की हे जे संप्रेषण असतं, देवाणघेवाण असते, यात निवेदक हा विशिष्ट प्रकारचा आशय श्रोत्यांपर्यंत म्हणजे ऐकणाऱ्यांपर्यंत किंवा पाहणाऱ्या प्रेक्षकांपर्यंत संक्रमित करत असतो, पोहोचवत असतो, बरोबर. आणि मग सूत्रसंचलन हे जे आहे हा निवेदनाचाच एक प्रकार आहे. म्हणजे बघा, निवेदन काय असतं? देवघेव असते, संप्रेषण असतं, संवाद साधला जातो, सांगितलं जातं, काहीतरी कोणाला तरी सांगितलं जातं. मग ज्या वेळेस एखाद्या कार्यक्रमाच्या सूत्रांचं नियोजन किंवा संयोजन एखाद्या व्यक्तीच्या हातात असतं त्यावेळेस तो काय होतो? सूत्रसंचालक होतो. म्हणजे शेवटी तो निवेदनच करत असतो. म्हणून आपण काय म्हणतो इथं की सूत्रसंचालन हा निवेदनाचाच एक प्रकार आहे. म्हणजे तुम्ही हे शब्द तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर निवेदन किंवा सूत्रसंचालन असं आलटून पलटून वापरू शकता, काही हरकत नाही आहे. मग बघा, प्रसंगानुसार थोडेफार जर बदल वगळले तर निवेदन आणि सूत्रसंचालन ही जवळपास सारखेच आहेत भाषणाविष्काराच्या दृष्टीने. भाषणाविष्कार म्हणजे भाषण म्हणजे काय? बोलणं. तर भाषण करणं म्हणजे बोलणं या दृष्टीने जर पाहिलं तुम्ही तर सूत्रसंचालन आणि निवेदन ह्यामध्ये फारसा फरक नाही आहेत. ठीक आहे.
तर जरी थोडाफार फरक असला, चुकून म्हणजे येणं शक्य नाही आहे, पण जरी समजा प्रश्न आलाच की सूत्रसंचलन आणि निवेदन यात काही फरक आहे का, असेल तर थोडक्यात सांगा. फार दुर्मिळ आहे असा प्रश्न येणं, पण जर आला तर काय सांगायचं की बाबा सूत्रसंचलन हे काय असतं, सभा, समारंभ यातले कार्यक्रमांचा, घटनांचा क्रम, स्वरूप, परिचय हे सगळं श्रोत्यांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो आणि कार्यक्रमाचं नियोजन आणि दिशा सांगत असतो. आणि निवेदन काय असतं की एखाद्या विषयासंबंधी श्रोत्यांना उद्देशून निवेदन करणं असतं, ही भूमिका असते. म्हणजे एखाद्या विषयाविषयी सांगणं हे निवेदनात येतं. आणि सूत्रसंचलन हे कार्यक्रमासाठी स्पेसिफिकली असतं, विशिष्ट करून कार्यक्रमांसाठी, कार्यक्रमाची सूत्र सांभाळण्यासाठी सूत्रसंचलन असतं. निवेदन काय करतो, कधी कधी निवेदन हे बातमी वजा असतं, माहिती वजा असतं किंवा सूचना वजा असतं. ह्याच्या पलीकडे शक्यतो निवेदन जात नाही. पण सूत्रसंचलनामध्ये मात्र सूत्रसंचालकाने सभेची, समारंभाचं सगळी सूत्र समजावून सांगायचे असतात, ती हाताळायची असतात व्यवस्थित आणि हे कमीत कमी वेळेत त्याने काम करायचं असतं. निवेदन हे मोठं असू शकतं, पण सूत्रसंचलन फार विस्तारित, फापट पसारा आपण म्हणतो तसं असू शकत नाही. एकूण काय आहे की सूत्रसंचलन हे निवेदनाद्वारेच होत असतं, पण ते एक थोडक्यात अतिशय सूचक अशा भाषेमध्ये केलेलं असतं. ठीक आहे, तर याबद्दल जास्त ताण घेण्याची गरज नाही. सूत्रसंचलन, निवेदन हे समानार्थी शब्द आहेत असं तुम्ही या विषयाच्या अनुषंगाने समजून घेऊ शकता. ठीक आहे, तर आता बघा, सूत्रसंचालक जो सूत्रसंचलन करतो तो कसा असावा, त्याची वैशिष्ट्ये काय असावी, त्याने काय काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या की आपोआपच तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळतात की सूत्रसंचलन करताना काय काळजी घ्यायची असते किंवा सूत्रसंचालकाची वैशिष्ट्ये काय असतात, हे सगळंच समजून जाईल हा मुद्दा पाहिल्यानंतर. ठीक आहे, तर बघा, दिलेला मजकूर श्रोत्यांपर्यंत परिणामकारक पद्धतीने पोहोचवायचा असतो. फक्त सरळ एका लयीत वाचन करणं म्हणजे सूत्रसंचलन नसतं, तर ते तुम्हाला काय परिणामकारक पद्धतीने श्रोत्यांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे, तेव्हा ते सूत्रसंचलन चांगलं होतं. सूत्रसंचलनामध्ये समारंभादी कार्यक्रमांचे जे सूत्र आहेत त्यानुसार संचलन करायचं असतं. म्हणजे बघा, जर एखादा सूत्र काय असतात ती बघा, समारंभाची सूत्र काय असतात, तर संकेत, नियम, पद्धती, कार्यक्रमाचं स्वरूप हे सगळं लक्षात घेऊन संचलन करायचं असतं आणि मग त्यानुसार आपली शैली ठरवायची असते आणि ती शैली ठरवण्याचं स्वातंत्र्य निवेदकाला, सूत्रसंचालकाला असतं बऱ्यापैकी. कारण आपल्या समोर असलेले श्रोते, कार्यक्रम हे सगळं लक्षात घेऊन तो ठरवत असतो की आपल्याला कशा प्रकारे संवाद साधायचा. बऱ्याच वेळी ऐनवेळी बदलसुद्धा करावे लागतात. हे सगळं त्या सूत्रसंचालकाला जमायला हवं आणि हे सगळं तो व्यवस्थित करत असतो आणि म्हणूनच तो श्रोते किंवा प्रेक्षक आणि कलाकार, सादरकर्ते या सगळ्यांमध्ये जोडणारा दुवा असतो.
त्यामुळे त्याचं काम फार महत्त्वाचं असतं. आणि जास्ती करून हा सूत्रसंचालक दृष्टीआड असतो. काही कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालक हे स्टेजवरती किंवा व्यासपीठावरती समोर येत असतात, पण बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये ते मागे राहूनच काम करत असतात. आपल्याला फक्त त्यांचा आवाज ऐकू येत असतो. आणि त्यामुळे काय की सभेची सूत्र जरी हाती असली, व्यासपीठावर वावरत असला तरी पण तो समारंभातील प्रमुख व्यक्ती नसतो. त्याला प्रमुख व्यक्ती म्हणून स्थान नसतं. त्याचं काम सूत्र सांभाळणं हेच असतं, बरोबर. कार्यक्रमाचं संचलन करण्यासाठी सूत्रसंचालकाची शब्दावर हुकूमत असायला लागते, शब्दांवरती प्रभुत्व असायला लागतं, कारण फार मोजक्या शब्दामध्ये त्याला कार्यक्रम हाताळायचा असतो. आणि कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे व्याख्याने की स्नेहसंमेलने, वर्धापन दिने, कोणाचा सत्कार आहे, काव्यवाचने, हे सगळं बघून कार्यक्रमाचं स्वरूप लक्षात घेऊन त्याला शब्दांचा वापर करावा लागतो. म्हणजे एखाद्या व्याख्यानमालेतलं सूत्रसंचलन हे एखाद्या लग्नातल्या सूत्रसंचलनापेक्षा फार वेगळं असतं. मग तसं बघून त्याला शब्दांचा वापर करावा लागतो. अचानक काही बदल झाले तर ते करावे लागतात. म्हणजे समजा एखादं अटळ एखादं कारण आहे की ते बदलू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला काय करावं लागतं की कार्यक्रमातल्या घटनांचा क्रम बदलावा लागतो. तुमची कार्यक्रम पत्रिका ऐनवेळी बदलावी लागू शकते. एखाद्या वक्त्याची अनपेक्षित गैरहजेरी असते, मग त्याच्याऐवजी दुसरा वक्ता येतो, मग त्याचं नाव घेणं, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. आणि एकूण कार्यक्रमाच्या संबंधीचं जे निवेदन आहे ते लिखित स्वरूपात, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल कोणी सूत्रसंचालक असतो त्याच्यासमोर एक कागद असतो, तो काय असतो, तो काय बोलणार आहे, काय निवेदन करणार आहे, हे सगळं त्यांनी लिहून घेतलेलं असतं. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पुन्हा पुन्हा त्याचा सराव करायला हवा त्याने, कारण उच्चार स्पष्टता, उच्चार शुद्धता, विराम या सगळ्याकडे लक्ष व्यवस्थित जातं. मग निवेदन नुसतं करायचं नसतं, आयत्या वेळ होऊन जाईल असं म्हणून चालत नाही. अशा भ्रमात सूत्रसंचालक राहिला तर मात्र मग सूत्रसंचालन बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित सराव केल्यावरतीच तुम्ही न दिसणाऱ्या श्रोत्यांशी सहज संवाद साधू शकता, सहज पोहोचू शकता आणि तेव्हाच अपेक्षित असा परिणाम साधेल. नाहीतर तुम्ही फक्त काहीच तयारी न करता जर गेला तर ते फार चांगलं सूत्रसंचालन होणार नाही, आपली घाई गडबड होण्याची शक्यता असते. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्यात की सूत्रसंचालकाने काय काळजी घ्यायची असते, त्याची वैशिष्ट्ये काय असतात, हे प्रश्न येऊ शकतात. त्यामुळे हे मुद्दे लिहिता आले पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. आता बघा, कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच सूत्रसंचालकाचं काम सुरू होत असतं किंवा संबंधित मान्यवर व्यासपीठावर स्थानापन्न होण्याआधीच त्याचं काम सुरू होतं. म्हणजे तो काय करतो की ओझरता असं प्रास्ताविक देतो, स्वतःचा परिचय करून देतो, प्रेक्षकांचं स्वागत करत असतो. हे सगळं बऱ्याच वेळा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीही होत असतं, आपण पाहिलं असेल तुम्ही. म्हणजे जसं की सुस्वागतम, सुस्वागतम, नमस्कार, आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी अविरत प्रकाशन संस्थेचा पहिला वर्धापन दिन आहे आणि अशा या आनंदाच्या प्रसंगी मी निवेदक विद्या कांबळे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. अशा प्रकारचं निवेदन तुम्ही ऐकता, बरोबर? ह्याच्यामध्ये काय काय झालं बघा. स्वागत झालं, निवेदक कोण आहे त्यांची ओळखही झाली, कोणता कार्यक्रम आहे हेही सांगितलं गेलं. म्हणजे हे ओझरतं असं प्रास्ताविक झालं, स्वतःचा परिचय झाला, प्रेक्षकांचं स्वागत झालं. हे कार्यक्रम सुरू होण्याआधीच बऱ्याच वेळा केलं जातं, बरोबर? आणि मग नंतर काय असतं, स्वागत गीत असतं, प्रास्ताविक असतं, दीपप्रज्वलन, भाषण, सत्कार, हे सगळ्या गोष्टी होतच असतात. मग हे जे घटनाक्रम असतील त्याचा सूत्रसंचालक काय सांगतो की अमुक अमुक कार्यक्रम होणार आहे, तो कार्यक्रम पत्रिका थोडक्यात सांगतो. स्वागत गीत किंवा समारोप गीत जे असतंय त्याच्यासाठी जे गायक असतात, गायिका असतात, त्यांना तो आमंत्रित करतो. त्यावेळेस त्यांनी काय करायचं असतं की एक दोन वाक्यात त्यांचा परिचय करून द्यायला पाहिजे, त्याच्या साथीदारांची पण ओळख करून द्यायला पाहिजे. सहभागी कलावंत जे आहेत स्वागत गीतासाठी, समारोप गीतासाठी यांची ओळख थोडक्यात करून देता आली पाहिजे. वक्त्याला आमंत्रित करताना म्हणजे जे प्रमुख वक्ते आहेत किंवा इतरही कोणते वक्ते असतील त्यांना जर तुम्ही बोलवताय तर त्यांचं 2-3 वाक्यात परिचय करून द्यायचा. त्याने काय होतं, वातावरण निर्मिती होते, लोकांना, श्रोत्यांना, प्रेक्षकांना समजतं की नक्की कोण येणार आहे, बरोबर? पण त्यांचं नाव उच्चारताना आदर पाहिजे, चुकून सुद्धा ते नाव चुकलं नाही पाहिजे, कारण त्यामुळे त्याचा अपमान ठरतो तो वक्त्याचा. आणि भाषण संपल्यानंतर सुद्धा विनाकारण त्यांची स्तुती करायची नसते, पण त्यांच्या व्याख्यानाबद्दल थोडक्यात सांगावं लागतं तुम्हाला. पण विनाकारण लांबलचक आपलंच दुसरं भाषण होईल इतकं बोलायचं नसतं सूत्रसंचालकाने, कारण मग ते कंटाळवाणं ठरतं, हास्यास्पद ठरतं, ते टाळायचं, बरोबर? व्यासपीठावरील कार्यक्रमाच्या पूर्वसूचना द्यायच्या असतात सूत्रसंचालकाने की कार्यक्रमातील पुढची घटना काय आहे याबद्दल त्यांनी सांगायचं असतं. समजा यानंतर ग्रंथ प्रकाशन करावं अशी मी त्यांना विनंती करतो, आपल्या समारंभाचे प्रमुख पाहुणे यांनी आपले विचार प्रकट करावेत यासाठी मी त्यांना आमंत्रित करतो. अशा प्रकारे आदरयुक्त शब्द वापरावे लागतात. किंवा ज्यांच्या भाषणासाठी आपण आतुर झालेले आहात त्यांच्या रसवंतीचे माधुर्य आपण आता चाखालच, अशी अतिशयोक्ती किंवा बटबटीत अशी भाषा टाळायची. म्हणजे ज्यांच्या रसवंतीचे माधुर्य आपण आता चाखालच वगैरे असे फारच अलंकारी किंवा बोजड बटबटीत असे शब्द नाही वापरायचे. साधे असायचे, साधे विनययुक्त असे शब्द वापरायचे की जसं की आता या समारंभाचे प्रमुख पाहुणे यांनी आपले विचार प्रकट करावेत अशी मी त्यांना विनंती करतो, बरोबर? अतिशय सरळ, साधी आणि सोपी सुटसुटीत भाषा वापरायची. आणि सूचना ज्या अशा केल्या जातात की त्यावेळेस विनंती करायची. भाषेमध्ये विनय असायला पाहिजे, आर्जव असायला पाहिजे, म्हणजे विनंतीची भाषा असायला पाहिजे.
जो व्यक्ती आहे, वक्ता आहे, त्यांना तो आदेश वाटला नाही पाहिजे, बरोबर, की आपण त्यांना ऑर्डर सोडतोय असं नाही वाटलं पाहिजे. ती विनंती असली पाहिजे, कारण ते पाहुणे आहेत कार्यक्रमाचे. आणि कधी सूचना देण्याची गरज पडते, मग त्या सूचना देताना स्पष्ट शब्दात द्यायच्या. म्हणजे जसं की मागील लोकांनी पुढे येऊन बसा असं नाही म्हणून चालत, की मागे उभे असणाऱ्या श्रोत्यांना किंवा प्रेक्षकांना मी विनंती करतो की त्यांनी सभागृहातल्या पुढील खुर्च्यांवर येऊन बसावे, असं विनयाने सांगायला हवं. मग काय होतं की त्यांनी सूचनाही व्यवस्थित समजतात आणि हे जे कोणतीही सूचना देताना तो त्यामध्ये उद्धटपणा जाणवत नाही, बरोबर, तो जाणवला पण नाही पाहिजे, अशी भाषा असायला पाहिजे. मग आणि सूचनातला तपशील जो आहे तो अचूक आणि स्पष्ट आणि थोडक्यात असायला पाहिजे, फार लांबलचक अशा सूचना देत बसायच्या नाहीत. आणि निवेदनाची भाषा अलंकारिक, संस्कृत प्रचर किंवा क्लिष्ट अशी नसायला पाहिजे, साधी सरळ असायला पाहिजे, बरोबर. कारण कार्यक्रमात सगळ्या प्रकारचे लोक आलेले असतात, मग त्या सगळ्यांना समजेल असं बोललं गेलं पाहिजे. आणि पण म्हणून ती अनौपचारिक नको व्हायला. तो जो समारंभ आहे किंवा कार्यक्रम आहे त्याला शोभेल, साजेशी अशी भाषा असायला पाहिजे. त्यातून भाषेची सुसंस्कृतता, अभिजातता प्रकट झाली पाहिजे. ओघवती आणि परिणामकारक अशी भाषा वापरली पाहिजे. पाल्हाळिक आणि विनाकारण लांबलचक असं निवेदन नसायला पाहिजे. आणि सूत्रसंचालकाने वाजवीपेक्षा जास्त बोलणं घातक ठरतं, म्हणजे गरजेपेक्षा जास्त बडबड करणं हे सूत्रसंचालकाला शोभत नाही. कार्यक्रमाच्या स्वरूपाला जसं शोभतंय, जितकं गरजेचं आहे, साजेसं आहे, तितकंच बोललं पाहिजे. सुबोध, आकर्षक, खुशखुशीत भाषा श्रोत्यांना आवडत असते. मग त्यामुळे अधूनमधून नर्म विनोदाचा शिडकाव करावा, म्हणजे थोडासा हलका फुलकासा विनोद करावा, शाब्दिक कोटी वापराव्यात काही काही, पण त्याचे अतिवापर होऊ नये. काही किस्से, विनोद, मनोरंजक आठवणी, हास्यप्रसंग हे सगळं जवळ असायला पाहिजे आणि त्याचा गरजेनुसार थोडक्यात थोडक्यात वापर करता आला पाहिजे. शेवटी सूत्रसंचालनातील निवेदन हा श्रोते प्रेक्षकांच्या दृष्टीआड असतो. मग त्यामुळे तो शब्दांच्या आविष्कारातूनच त्यांच्याशी संवाद साधत असतो. मग तो आविष्कार अतिशय वेधक, परिणामकारक, प्रसन्न असा होईल याची त्याने सूत्रसंचालकाने काळजी घ्यायला लागते. शब्दप्रभुत्वासोबत रसिक आणि काव्यात्मक वृत्तीची त्यासाठी गरज असते. म्हणजे बघा, आता सूत्रसंचालक चांगला कसा बनू शकतो याबद्दल आपल्याला इथं सांगितलं जातंय की काय पाहिजे की शब्दप्रभुत्व तर पाहिजेत, पण काव्यात्मक वृत्ती पण पाहिजे. कारण तुमच्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना तुमचं सूत्रसंचालन रटाळवाणं, कंटाळवाणं नाही वाटलं पाहिजे. मग त्यासाठी काय की सूत्रसंचालकाचं व्यक्तिमत्व हे प्रसन्न, संपन्न असं असायला पाहिजे. मग त्याच्यासाठी ते कुठून येईल, तर वाचनातून येईल, सूक्ष्म निरीक्षणातून येईल. हे सगळं गुण त्या सूत्रसंचालकाच्या अंगी असायला पाहिजेत. जास्तीत जास्त पुस्तकांचं वाचन, कविता, भाषण, मुलाखती, थोरांच्या आठवणी, सुभाषितं, वचनं या सगळ्यांचा संग्रह त्याच्याजवळ असायला पाहिजे. त्याने काय होतं की सूत्रसंचालकाची अभिव्यक्ती संपन्न होत असते, त्याला बऱ्याच गोष्टींबद्दल ज्ञान मिळत असतं. मग यातून चांगले विचार, नवीन कल्पना, आकर्षक आणि परिणामकारक असे शब्द आपल्याला सूत्रसंचालकाला मिळत असतात. म्हणजे जर तुम्ही सूत्रसंचालन करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे सगळं आलं पाहिजे. नामवंत वक्ते, कवी, कलावंत यांची व्याख्यानं, भाषणं, निवेदनं ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस कळतं की कशा प्रकारे निवेदन केलं पाहिजे, सूत्रसंचालन केलं पाहिजे. मग त्यातून आपली निवेदनशैली स्वतःची अशी घडत जाते. किती बोलायचं, किती नाही बोलायचं, या सगळ्याचं कटाक्षाने भान राखलं जातं ज्यावेळेस तुम्ही इतरांना ऐकता. मग सूत्रसंचालन आणि निवेदन हे वक्ता आणि श्रोता यांना जोडणारा दुवा असतं आणि हे दुवा म्हणूनच राहिलं पाहिजे, ते शस्त्र व्हायला नको, वार करतोय असं वाटायला नको. सूत्रसंचालन हे आक्रमक नसायला पाहिजे, ते मवाळ अशा शांत विनयपूर्ण अशा भाषेत असायला पाहिजे. आणि मग जसं कार्यक्रमाचं स्वरूप असेल तसंच प्रकारे निवेदकाने आपल्या निवेदनाचा बाज ठेवायला हवा. म्हणजे जसा कार्यक्रम असेल तसं निवेदन असायला हवं. अशा प्रकारे आपल्याला निवेदनाबद्दल किंवा सूत्रसंचालनाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. बघा, आपण यामध्ये काय काय पाहिलं की सूत्रसंचालन म्हणजे काय असतं, निवेदन म्हणजे काय असतं, सूत्रसंचालकाने काय काय करायचं असतं, पूर्वतयारी काय करायची असते, सूत्रसंचालन चालू असताना त्याने काय गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे आणि एक चांगला सूत्रसंचालक होण्यासाठी त्याने काय काय गोष्टींची तयारी केली पाहिजे. म्हणजे वाचन, सुभाषितांचा संग्रह, आपलं व्यक्तिमत्व संपन्न करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा परिपाक ज्यावेळेस होतो त्यावेळेस एक चांगला उत्तम असा सूत्रसंचालक बनत असतो. ठीक आहे, मग आता सूत्रसंचालनाबद्दल कोणताही प्रश्न आला तर तुम्ही आरामात सोडवू शकता. आता महत्त्वाचा एक भाग उरलाय तो म्हणजे कार्यक्रम पत्रिका. सूत्रसंचालनामध्ये कार्यक्रम पत्रिका लिहिण्यासाठीचा डायरेक्ट प्रश्न तुम्हाला येऊ शकतो परीक्षेत, कारण सूत्रसंचालकाचीच ती जबाबदारी असते. तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमाचं ज्यावेळेस सूत्रसंचालन करायचं असतं त्यावेळेस जे आयोजक असतात, संयोजक असतात, ते तुम्हाला थोडक्यात आराखडा देत असतात की असा असा कार्यक्रम आहे, हे हे प्रमुख वक्ते आहेत, मग बाकी तुम्ही बघा कसं करायचं. मग त्यावेळेस सूत्रसंचालक काय करतो की कार्यक्रम पत्रिका तयार करतो. म्हणजे कार्यक्रम कशा कशा क्रमाने होईल या सगळ्याबद्दल तो एक कार्यक्रम पत्रिका तयार करत असतो आणि ही परीक्षेमध्ये तुम्हाला तयार करायला लावली जाऊ शकते. मग ती कशी तयार करायची किंवा याचा नमुना मी तुम्हाला दिला आहे, इथं समोर आहे, त्याच्याबद्दल बघूयाच आपण. पण मी आधी सांगते की कसे प्रश्न येऊ शकतात की तुमचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे त्याच्यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करा, ग्रंथ प्रकाशन सोहळा आहे त्याच्यासाठी तयार करा. मग कधी कधी परीक्षेमध्ये सविस्तर माहिती दिलेली असू शकते, म्हणजे अमुक तमुक ग्रंथ प्रकाशन संस्था आहे आणि त्याचा एवढा एवढा वर्धापन दिन आहे वगैरे वगैरे. काही काही ठिकाणी फक्त ग्रंथ प्रकाशन सोहळ्यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करा असा पण प्रश्न येऊ शकतो. मग तुम्हाला त्यानुसार प्रश्नाची मागणी समजून उत्तर लिहायचे. मग आपण एक उदाहरण घेऊया. बघा आता इथं मी काय केलं, एक व्याख्यानमाला आहे, त्या व्याख्यानमालेचं एक सत्र आहे, त्याच्याबद्दल कार्यक्रम पत्रिका तयार केलेली आहे. मग आता ह्यात बघा, पहिली ओळ जी लिहिली आहे मी, प्रकाशनाचं नाव लिहिलं आणि ते कोणत्या शहरातील आहे ते लिहिलं, अविरत प्रकाशन स्वल्पविराम विजयनगर असं लिहिले. हे प्रकाशन संस्थेचं काय आहे, व्याख्यानमाला आहे. मग दुसऱ्या ओळीत काय येणार, त्या व्याख्यानमालेबद्दल माहिती येणार, सुबोध व्याख्यानमाला सत्र दुसरे 2025. म्हणजे ह्या तुम्ही बारीक बारीक गोष्टी लक्षात घ्या. तुम्हाला पहिलं काय लिहायचं आहे, कार्यक्रम कोणाचा आहे, त्या संस्थेचं नाव. मग दुसऱ्या ओळीत काय येईल, तो नक्की कार्यक्रम काय आहे, त्या कार्यक्रमाचा उल्लेख. आणि नंतर त्याच्याबद्दल अजून इथं आहे माहिती की पुष्प पहिले अनमोल जीवन, वक्ते डॉक्टर आनंदी मल्हार. म्हणजे ह्या व्याख्यानमालेमध्ये या वक्त्या आलेल्या आहेत आणि त्यांनी हा हा विषय घेतलेला आहे. मग आता इथं जर तुम्हाला वार्षिक स्नेहसंमेलनाचं आलं तर काय होईल की तुम्ही वरती काय लिहाल, अमुक शिक्षण संस्था, बरोबर. मग त्याचा कार्यक्रम काय आहे, वार्षिक स्नेहसंमेलन. आणि मग काय लिहिणार की व्याख्यान आणि ते कोणाचं असेल की तुमच्या समजा प्रमुख पाहुणे म्हणून बाहेरचं कोणी बोलवलं असेल तर त्यांच्या व्याख्यानाचा विषय काय आहे तो लिहिणार आणि नंतर वक्ते कोण आहेत ते लिहिणार, बरोबर. म्हणजे कार्यक्रमानुसार ही पत्रिका बदलेल, पण बेसिक गोष्टी काय आहेत की पहिल्या ओळीमध्ये संस्थेचं नाव आलं पाहिजे, दुसऱ्या ओळीमध्ये कार्यक्रम काय आहे याच्याबद्दल माहिती आली पाहिजे, आणि तिसरी ओळ एक्स्ट्रा की चुकून अजून काही माहिती लिहायची असेल संस्थेबद्दल किंवा कार्यक्रमाबद्दल तर ती लिहायला, ठीक आहे. मग त्याच्यानंतर स्थळ असतं की कोणत्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. मग ते काय आहे, इथं आहे मी अक्षय सभागृह हे लिहिलंय, ह्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडणार आहे. आणि त्याच्यानंतर तारीख येत असते खालच्या ओळीला, वार येत असतो आणि तारीख येत असते. इथं जसं लिहिलंय शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 ही तारीख आहे. म्हणजे काय झालं, पहिल्या 4-5 ओळीतच तुम्हाला कळलं की कोणत्या संस्थेचा कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे, तिथं प्रमुख वक्ते कोण आहेत, कोणत्या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि किती तारखेला कार्यक्रम होतोय. ह्या सगळ्या गोष्टी छान प्रकारे समजून गेल्या आपल्याला, ठीक आहे. आणि मग येतं कार्यक्रमाची रूपरेषा, की कार्यक्रमामध्ये काय काय गोष्टी होणार आहेत. ह्या गोष्टी म्हणजे घटनांचा क्रम असतो, त्या सिक्वेन्सने अनुक्रमे तुम्हाला लिहायच्या असतात, कारण कार्यक्रमामध्ये या गोष्टी अशाच सिक्वेन्सने होत असतात. पहिलं असतं स्वागतगीत, दुसरं असतं दीप प्रज्वलन, तिसरं म्हणजे प्रास्ताविक. त्यातच बऱ्याच वेळा स्वागत आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय होतो, कधी कधी ते सेपरेट असतं, तुम्ही एकत्र लिहिलं तरी चालेल परीक्षेसाठी. आणि पुढचा मुद्दा असतो अध्यक्षीय समारोप, म्हणजे अध्यक्षांचं भाषण, त्यानंतर आभार, त्यानंतर पसायदान किंवा राष्ट्रगान, आणि त्यानंतर सूत्रसंचालक कोण आहे हे तुम्हाला लिहावं लागतं कार्यक्रम पत्रिकेमध्ये, ठीक आहे. व्यवस्थित लक्ष द्या. स्वागतगीत कोण करणार आहे ते त्याच्यासमोर नाव लिहायचं, दीपप्रज्वलन कोण करणार आहे ते अर्थात प्रमुख पाहुणे असतात ते त्यांचं नाव लिहायचं, यांच्या शुभ हस्ते असं लिहायचं. त्यानंतर प्रास्ताविक कोण करणार आहे त्यांचं नाव लिहायचं, स्वागत आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय कोण करणार आहे त्यांचं नाव लिहायचं, अध्यक्षीय समारोप कोण आहे म्हणजेच प्रमुख पाहुणे असतात ते, अध्यक्ष कोण असतात प्रमुख पाहुणे, किंवा कधी कधी वेगळेही असू शकतात, मग ते लिहायचं नाव त्यांचं. त्यानंतर आभार प्रदर्शन कोण करणार आहे, पसायदान कोण म्हणणार आहे, ते जास्ती करून शाळेचा जर कार्यक्रम असेल तर विद्यार्थी असतात, मग त्यांच्यासमोर कुमार किंवा कुमारी असं लिहिता आलं पाहिजे. आणि शेवटी सूत्रसंचालकाचं नाव लिहिणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही कार्यक्रम पत्रिका तयार होते. परत एकदा सांगते, पहिल्या सुरुवातीला संस्थेचं नाव, नंतर कोणता कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं नाव, त्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, कोणत्या ठिकाणी तो कार्यक्रम होतोय त्या स्थळाचा सभागृहाचा उल्लेख, वार, दिनांक आणि त्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा. त्याच्यामध्ये सिक्वेन्स किंवा अनुक्रम असा असतो, पहिले स्वागत गीत, नंतर दीपप्रज्वलन, त्यानंतर प्रास्ताविक, मग स्वागत आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय, अध्यक्षीय समारोप, आभार, पसायदान आणि सूत्रसंचालन. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला कार्यक्रम पत्रिका तयार करायला लागू शकते. पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण काय होतं की कार्यक्रमाची रूपरेषा लिहिताना सिक्वेन्स किंवा अनुक्रम तुम्ही चुकवू नका, कारण कार्यक्रमात हा फार महत्त्वाचा असतो. कारण तुम्ही दीपप्रज्वलन आधी आणि नंतर स्वागत गीत असं घेऊ शकत नाही, किंवा आभार आधी आणि त्यानंतर दीपप्रज्वलन असं नसतं ना. त्यामुळे पेपरमध्ये कार्यक्रम पत्रिका लिहिताना व्यवस्थित ह्या सगळ्याचा सिक्वेन्स लिहा. वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्हाला पाहायला सोपं जाईल की कार्यक्रम पत्रिका कशी असते, बरोबर. आणि प्रश्न नीट समजून घ्या की नक्की त्यांनी कशाची कार्यक्रम पत्रिका तयार करायला लावली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर वार वगैरे पण व्यवस्थित बघायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण सूत्रसंचालन या घटकाबद्दल व्यवस्थित चर्चा केली. कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापासून ते सगळ्याच गोष्टी आपण पाहिल्या. तर तुम्ही व्यवस्थित प्रकारे हे विवेचन माझं शेवटपर्यंत ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि काही शंका असतील या घटकाबद्दल तर नक्की कमेंट करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही उत्साह येतो वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि शिकवण्यासाठी. ठीक आहे, तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.